डांब्यापेक्षा तुझा वजन आहे, डांबा खाली घ्याल. हो.
शूज घालतो पटपट, जायचं आहे आजीकडे. आता आजोळीला चाललो आहोत आम्ही, मी आणि अक्षय. आमची आजी मम्मीच्या माहेरी खांबेची वाडीत.
मम्मीच्या माहेरी. चिरणी खांबेजोडी.
खांबेची वाडी. चला तर मग आजीकडे जायचंय, सोबत अक्षय आहे. मम्मी काय बनणार आज जेवायला? आहे काय मटण बनवी?
चिकन वड.
चिकन वड. नाही, तू काय बनणार आम्हाला संध्याकाळला?
मच्छी ठेवते चांगली मस्त करून.
काल मी फिश आणलेत, काल मच्छी आणली. किती आणली? 1 किलोच. दोघं खाणार. तर संध्याकाळी फिश खाऊ, आता चिकन खाऊ आजीकडं. आजोळी चाललोय, चला. खांबेच्या वाडी, खांबेवाडी, भेलसई गाव. ऊन बघा गावाला कसा ऊन आहे, रखरखीचा ऊन. जातोय गाडी घेऊन. हो, त्याला तो पण तिथपर्यंत जायपर्यंत वाटवर लागायचा. चालत चालत हे मधून वाटण.
वरतून माहिती.
डांब्यापेक्षा तुझा वजन आहे, डांबा खाली घ्याल. हो.
गोप्या उठला? गोप्या उठला काय? गोप्या नाही उठला? ओके. ऊन बघ काय बाबू, एका दिवसात काला कुळकुळीत माणूस. इकडं कदमांचे घर. हो काके, बरेच ना ग, आलोय 2 दिवस झालं. ये फाटी बघ, ही तयारी पावसाळची फाट्यांची. ही बाव इथं, बाव इथं पाणी आहे का? मग पाहिजे टाटाच आहे. ही विहीर आहे, जुनी विहीर आहे कदमांची. समोर पांडुरंगाचं मंदिर आहे इथं. मरणाचा ऊन लागते रे.
मम्मी मम्मी व्हिडिओ पाठवून घ्यायचा कसं घ्यायचं?
गिरवाले गिरवाले लोटे.
चालेल, चालू आहे, चालू आहे, चांगलं आहे.
दीदीचा फोन हा?
हा, तो
जुनावाला.
अरे, दिदीचा.
रिपेअर केलेला तो नंतर.
रिपेअरिंग केलेला.
नारळ फार खराब झाले शाप ना.
गेली कामात ना.
कामात नाही गेली आता, त्या आठ नारळ.
तू म्हणता ती चढून गरकोलीन काढ, मोठी गरकोल आणता.
डांब केल पण येले.
हो, एक जल्दी तोडून टाकली. ती कुसली.
डांब काढायचं त्याच्यावरलं. शेवग्याच्या शेंगा, आईची खोपटी फाटी फाटीत पूर्ण खोपटी. आणि नारळ पण चांगली झाली. एक मेली, ही पण चांगली आहे. लिंब, जास्वंद, ही नारळ चांगले नारळ.
अरे, एक मेली ना रे.
असू दे.
इथे एवढ्यात नारळ लागले असते.
जीवनच आपलं असं आहे.
एक मेली नारळ.
कोकणातला माणूस कधी हार नाही मारत बाबा, बरोबर ना?
ही ही इथे हे हारा ठेवलं ना, इथली नारळ मेली ना.
इथं होती ना.
नारळ लागला असतो.
केकंड्या बघ किती आहे बघ. केकंड्या, त्याला केकाटी म्हणतात.